नमस्कार, rashifal marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात लकी राशी. आजपासून पुढील अकरा वर्ष खूप जोरात असेल यांचे नशीब. मित्रांनो, मानवी जीवनामध्ये ग्रह नक्षत्राची बदलती स्थिती कधीकधी अशा काही सुंदर आणि सकारात्मक घडामोडी घडवून आणत असते की त्या कालावधीपासून पुढे येणारा काळ संबंधित राशीच्या जातकांच्या जीवनातील प्रचंड प्रगतीचा काळ ठरत असतो. या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय शुभ घडामोडी घडून येत असतात. ही स्थितीच अशी काही शुभ बनते की इथून पुढे प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा राशींच्या जातकांना घवघवीत यश प्राप्त होत असते. असाच काहीसा शुभ आणि सकारात्मक अनुभव आजपासून या काही भाग्यशाली राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येण्याचे संकेत आहेत. येणारा काळ या राशींसाठी अतिशय लाभकारी ठरणार असून इथून पुढे यांच्यासाठी प्रगतीच्या वाटा मोकळ्या होणार आहेत. मोठ्या प्रगतीचे संकेत आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश मिळण्याचे संकेत आहेत. हा काळ या राशींच्या जातकांच्या जीवनातील प्रचंड अशा प्रगतीचा काळ ठरण्याचे संकेत आहेत. इथून पुढे भाग्योदय घडून येणार आहे. ग्रह नक्षत्र अतिशय अनुकूल बनत असल्यामुळे येणारा काळ आपल्या जीवनामध्ये सर्व सुखसुविधा, आनंद आणि प्रसन्नता घेऊन येणारा काळ ठरणार आहे. मित्रांनो, कालच म्हणजे दिनांक चोवीस एप्रिल रोजी शुक्र ग्रहाने राशी परिवर्तन केलेले असून शुक्राने मेष राशीमध्ये प्रवेश केला आहे. दिनांक चोवीस एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटानंतर शुक्राने मेष राशीमध्ये प्रवेश केला आहे. मित्रांनो, शुक्र हे ज्योतिषामध्ये अतिशय शुभ ग्रह मानले जातात. शुक्राचे होणारे हे राशी परिवर्तन या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय शुभ काळाची निर्मिती करणार आहे. खऱ्या अर्थाने शुक्राचा प्रभाव मनुष्याच्या संपूर्ण जीवनावर पडत असतो. शुक्राला ज्योतिषामध्ये चमकीला तारा असे म्हटले जाते. शुक्र हे सुखसुविधा, वैवाहिक जीवन, आर्थिक जीवन, भौतिक सुखसुविधा अशा अनेक गोष्टींचे कारक ग्रह मानले जातात. त्यामुळे शुक्र जेव्हा शुभ असतात तेव्हा व्यक्तीच्या जीवनामध्ये भरभराटीला वेळ लागत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यक्तीला यश मिळवण्यासाठी वेळ लागत नाही. शुक्र शुभ असताना व्यक्तीने केलेले प्रत्येक प्रयत्न यशस्वी ठरत असतात आणि आज बुध मार्गी होणार आहेत. शुक्राचे राशी परिवर्तन आणि बुधाचे मार्गी होणे या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये प्रचंड प्रगती घडवून आणणार आहेत. इथून पुढे या राशींच्या जातकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये लाभ प्राप्त होणार आहे. शुक्राच्या कृपेने यांचा भाग्योदय घडून येणार आहे. मित्रांनो, असे म्हणतात की जेव्हा शुक्राची कृपा ज्या राशींच्या जातकांवर बरसते तेव्हा माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील त्यांना आपोआपच प्राप्त होत असतो. त्यामुळे दिनांक पंचवीस एप्रिलपासून पुढचा काळ या राशींसाठी अतिशय लाभकारी ठरणार आहे, कारण आजपासून शुक्राचा शुभ प्रभाव आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांसाठी येणारा कालावधी प्रगतीचा कालावधी ठरणार आहे, कारण आपल्या राशीमध्ये होणारे शुक्राचे आगमन आपल्या जीवनामध्ये भरभराट घेऊन येणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या जीवनावर बरसणार आहे. शुक्राचा आशीर्वाद असल्यामुळे भौतिक सुखसुविधेच्या साधनांमध्ये वाढ होणार आहे. आता इथून पुढे आर्थिक सुबत्ता आपल्याला लाभणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये सुख प्राप्त होणार असून आपल्या जोडीदाराची आपल्याला उत्तम प्रकारे साथ प्राप्त होणार आहे. जोडीदाराची साथ, जोडीदाराचे प्रेम आणि स्नेह मिळाल्यामुळे जीवन जगण्यात गोडवा निर्माण होणार आहे. त्याबरोबरच उद्योग व्यापारात देखील भरभराट होईल. नोकरीविषयक आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. हा काळ आपल्या जीवनाला नवी दिशा, नवा आकार देणारा काळ ठरणार असून इथून पुढे प्रत्येक क्षेत्रामध्ये मोठे यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत.
मेष राशीच्या जातकांनी प्रत्येक शुक्रवारी विधिविधानपूर्वक माता लक्ष्मीची पूजा आराधना केल्यामध्ये आर्थिक स्थितीमध्ये अतिशय चांगली सुधारणा घडून येईल. घर धनधान्य आणि सुख समृद्धीने फुलून येणार आहे. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार असून शुक्राची कृपा आणि बुधाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये बुद्धिमत्तेला सकारात्मक तेज मिळणार असून आपण घेतलेले प्रत्येक निर्णय यशस्वी ठरतील. शुक्राची कृपा असल्यामुळे अनेक दिवसापासून जीवनामध्ये चालू असणारी आर्थिक नकारात्मक स्थिती आता बदलणार असून आर्थिक उन्नतीचे संकेत मिळत आहेत. प्रेम जीवनामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होणार असून आपल्या प्रियकराची किंवा प्रेयसीची चांगली साथ आपल्याला प्राप्त होणार आहे. हा कालावधी आपल्यासाठी अतिशय खास आणि लाभकारी ठरणार आहे. मन समाधानी असेल. नव्या प्रेरणेने झपाटून जाऊन नव्या कामाची सुरुवात देखील आपण करणार आहात. आता इथून पुढे सामाजिक क्षेत्रामध्ये मान सन्मान पदप्रतिष्ठा वाढणार असून राजकीय क्षेत्रामध्ये एखादा पुरस्कार, एखादे मोठे पद आपल्याला मिळू शकते. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये हा काळ भरभराटीचे दिवस घेऊन येणार आहे. पारिवारिकदृष्ट्या हा काळ लाभकारी ठरणार असून नातेसंबंध पुन्हा एक वेळा मजबूत आणि मधुर बनणार आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आपण केलेल्या कामाचे कौतुक होणार आहे. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्य उत्तम राहील. सामाजिक क्षेत्रात सुद्धा मान प्रतिष्ठा पद लाभणार आहे. अचानक धनलाभाचे योग सुद्धा आपल्या जीवनामध्ये जमून येणार आहेत. या कालावधीमध्ये आपण जेवढी जास्त कष्ट घ्याल, जेवढी जास्त मेहनत कराल, तेवढे उत्तम फल आपल्या पदरी पडू शकते. अविवाहित जातकांचे विवाह देखील या कालावधीमध्ये जमून येऊ शकतात. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी शुक्राचे राशी परिवर्तन आणि बुधाचे मार्गी होणे विशेष लाभकारी ठरणार असून बुद्धिमत्ता अतिशय तीक्ष्ण बनणार आहे. त्याबरोबरच आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. शुक्राच्या कृपेने आर्थिक प्राप्तीचे नवे साधन आपल्याला उपलब्ध होणार आहे. जीवनामध्ये चालू असणारी नकारात्मक आर्थिक स्थिती आता बदलणार आहे. शुभ काळाची सुरुवात होणार असून माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने घर परिवारामध्ये धनधान्य आणि सुख समृद्धीची भरभराट होणार आहे. हा काळ मोठ्या प्रगतीचा काळ असल्यामुळे या काळामध्ये आलेल्या प्रत्येक संधीचा लाभ प्राप्त करून घेणे सिंह राशीच्या जातकांसाठी अतिशय आवश्यक आहे. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा घडून येईल. आपल्या व्यक्तिमत्वाने लोक आपल्याकडे आपोआप आकर्षित होतील आणि याचा लाभ आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मिळणार आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ विशेष शुभ फलदायी ठरण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीसाठी हा काळ अतिशय लाभकारी ठरणार आहे. तूळ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट होणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा घडून येईल. मागील काळामध्ये जीवनामध्ये जी काही नकारात्मक घडामोडी घडलेल्या आहेत त्या आता इथून पुढे त्याची भरपाई एक प्रकारे होण्याचे संकेत आहेत. आर्थिक सुधारणा चांगली होईल. जीवनामध्ये चालू असणारे नैराश्य आता दूर होणार असून आशेची एक नवी किरण आपल्याला दिसणार आहे. नव्या प्रेरणेने झपाटून जाणार आहात. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन देखील उपलब्ध होणार असून प्रगतीच्या नव्या वाटा आपल्यासाठी मोकळ्या होणार आहेत. तूळ राशीच्या जातकांसाठी अतिशय शुभ फलदायी असा हा काळ असणार असून प्रगतीचे दिवस आता आपल्या जीवनामध्ये यायला वेळ लागणार नाही. कार्यक्षेत्रामध्ये मोठी प्रगती प्रगती घडेल. त्याबरोबरच नोकरीविषयक कामांना गती येणार असून खाजगी अथवा सरकारी क्षेत्रामध्ये मनाजोगी नोकरी मिळण्याचे योग आहेत.
यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रचंड प्रगतीचा असा काळ असेल. मानसिक तणाव दूर होईल. एखाद्या नव्या क्षेत्रामध्ये प्रवेश करून नाव लौकिक पदप्रतिष्ठा मिळवणार आहात. शुक्राची कृपा आणि बुधाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार असून येणाऱ्या कालामध्ये ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल मोठे नाव लौकिक मोठे पद आपण प्राप्त करणार आहात. आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा घडून येणार आहे. आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा मजबूत बनणार आहे. मागील काळामध्ये झालेले आर्थिक नुकसान येणाऱ्या कालावधीमध्ये भरून निघेल. वाहन सुखाची प्राप्ती होऊ शकते किंवा एखादे घर, वाहन अथवा आपण एखादा प्लॉट देखील या कालावधीमध्ये करू शकता, खरेदी करू शकता किंवा शेतीविषयक करार बनू शकतात. हा काळ प्रत्येक दृष्टीने आपल्यासाठी विशेष लाभकारी ठरणार आहे. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांवर शुक्राची विशेष कृपा असेल, त्यामुळे आर्थिक उन्नती आपण आता इथून पुढे साधणार आहात. मन समाधानी असेल, मानसिक तणाव दूर होईल, आरोग्य उत्तम राहील. सामाजिक क्षेत्रामध्ये आपण केलेल्या कामाचे कौतुक होईल. नव्या प्रेरणेने प्रेरित होणार आहात. नवीन कामांना गती मिळणार आहे. हा काळ जीवनातील सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा काळ ठरणार आहे. आता इथून पुढे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने देखील हा काळ आपल्यासाठी लाभकारी ठरणार असून नोकरीविषयक आनंदाची बातमी कानावर येऊ शकते. सरकारी कामे वेळेवर पूर्ण होतील. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये अनेक दिवसानंतर शुभ काळाची सुरुवात झालेली आहे. शुक्राची विशेष कृपा आपल्या राशीवर बरसणार असून बुधाच्या मार्गी होण्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी समाप्त होणार आहेत. मनामध्ये नवा आत्मविश्वास निर्माण होणार आहे. मानसिक तणाव दूर होणार असून मन एका प्रकारे शांत राहणार आहे. त्याबरोबर बुद्धीला नवे तेज मिळणार आहे. आपण घेतलेले निर्णय पूर्णपणे यशस्वी ठरतील. कार्यक्षेत्र आणि करिअरमध्ये ज्या काही योजना आपण बनवलेल्या आहेत त्या योजना सफल ठरणार आहेत. त्याबरोबरच नवीन व्यवसाय आपल्याला उभारायचा असेल तर हा काळ चांगला आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल. मीन राशीच्या जातकांनी प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीच्या नावाने गायीला गुळ आणि रोटीचा नैवेद्य देणे अतिशय लाभकारी ठरू शकते. असे केल्याने जीवनातील आर्थिक समस्या समाप्त होण्यासाठी वेळ लागणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.